नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज एक अमेझिंग गोष्ट तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. खूप सिम्पल गोष्ट आहे. आपल्या सर्वांना वाटतं की आपल्या लाईफमध्ये भरपूर पैसा असावा. बिझनेसमॅन असेल किंवा कोणी डेली जे काही अर्निंग्ज असतात ते करणारे असतील, तर काय काय होतं ना की आपल्याला कधी कधी लॉस होतो, कधी प्रॉफिट होतो. अशा वेळेस काय होतं की आपले पैसे अडकले अडकले जातात आणि आपल्याला सुचत नाही की आपले पैसे कसे सुटतील. आणि त्याचबरोबर जॉबवाली लोकं असतात, पगारांमध्ये प्रमोशन होत नाही, आलेला पैसा पुरत नाही, अशा गोष्टी खूप होतात. तर त्यासाठी आज एक सिम्पल रेमेडी मी तुमच्यासाठी आणलेली आहे. ही एक गोष्ट आहे, याचं नाव सगळ्यांनी फटाफट कमेंट्समध्ये लिहायचं आहे की नक्की याला काय म्हणतात. मसाल्यांमधला हा एक पदार्थ आहे जे बिर्याणी वगैरे वेगळ्या वेगळ्या गोष्टींमध्ये वापरलं जातात आणि हीच वस्तू जी आहे ती मॅनिफेस्टेशन टेक्निकसाठी, इच्छापूर्तीसाठी सुद्धा वापरली जाते. तर नक्की याचं नाव काय आहे सगळ्यांनी खाली लिहायचं आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला करायचं काय आहे, तुमचा मोबाईल, तुमची पर्स, तुमचं वॉलेट, तुमचा गल्ला, एनिथिंग जिथे तुमच्या पैशाशी रिलेटेड गोष्ट आहे, कुठेही तुम्हाला हे पान जे आहे ते तिथे लिहायचं, तिथे ठेवून द्यायचं आहे आणि त्याच्यावर मनी मॅग्नेट फक्त एवढंच लिहायचं आहे, मनी मॅग्नेट, that's it. आणि लिहून तुम्हाला तुमच्या पर्समध्ये, गल्ल्यामध्ये, कपाटामध्ये, तिजोरीमध्ये कुठेही तुम्हाला ठेवून द्यायचं. तुमच्या बॅगमध्ये मुलं असतील, मुलांना सक्सेस हवी असेल तर सक्सेस लिहायचं आहे, जॉब असेल तर जॉब लिहायचं आहे आणि ते तुम्हाला तुमच्या बॅगमध्ये ठेवून द्यायचं आहे. कुठेही जिथे तुम्हाला ठेवायचं तिथे ठेवून द्यायचं आहे. आणि रोज अफर्म करायचं आहे की मला माझा आवडतीचा जॉब मिळाला आहे, ह्या या पगाराची नोकरी मिळालेली आहे, माझ्याकडे रोज पैसा येतो आहे. खूप समजा एखाद्याचा बिझनेस चालत नसेल तर माझा बिझनेस छान पद्धतीने चालत चालत आहे. तुम्ही बघाल की तुमच्याकडे कस्टमर्स वाढलेले आहेत आणि त्याचबरोबर तुम्हाला त्याचे रिझल्ट्सही त्याप्रमाणे मिळत जातील. ही जी गोष्ट आहे ही लक्ष्मीप्रिय गोष्ट आहे. याला जो सुगंध असतो तो सुगंधसुद्धा लक्ष्मीला खूप आवडतो, त्यामुळे याने मनी अट्रॅक्ट होतो. एकदा ट्राय करून बघा आणि मग मला सांगा.